13 ते 14 दिवसापूर्वी धुळ्याच्या बसस्टँडला जी पानपुई आहे त्याच्या बाजूला एक पुदिनावाला रस विकतो. 43 दिवसापासून मालेगावच्या एका तलाठीचा बाप भीक मागत होता बस स्टँडवर. याच धुळ्यामध्ये जर पोरगा तलाठी असेल आणि बाप भीक मागत असेल, त्यांना 10 10 बी बंगला होतील, काय चेटांना आहेत का त्या? 15 दिवसापूर्वी सारंगखेड्याच्या ब्रिजवरती 85 वर्षीच्या म्हातारीने आत्महत्या केली. का आत्महत्या केली? तिच्या नवऱ्यानं 10 वर्ष सरपंच पद भोगलं, त्या बाईनं माणूस गेल्यानंतर 5 वर्ष सरपंच पद भोगलं. तुमच्या मनाला खेद असेल की ज्या वेळेस तुमच्या घरात सर्व सुविधा असतील, एसी पासून तर छोट्या फॅन पासून तर पाहिजे तसे रिमोट पाहिजे तशा सुविधा, पण ज्या बापाने धुळ्यामध्ये कंट्रोलचं धान्य खांद्यावर आणून आपल्या पोरांच्या प्रॉपर्ट्या वाढवल्या, तो बाप जर दिसला नाही ना, ते घर फिकं वाटतं. हे काय आज सर्व तुम्ही धुळ्यांमध्ये राहताय, त्या तुमच्या तुमच्या जीवावर प्रॉपर्ट्या वाढल्या गेल्या नाहीत. हे तुमचे जे पगार वाढले, तुम्हाला आता वाटतं हा आमना जीवर कमावं, आमना जीवर कमावं, पण ज्या बापनी दाढी करताना सुद्धा साबण लावानी पोरे शिकारताना बनेन 17 ठिकाणी फाटेल घाला, त्या बापना जीवर या प्रॉपर्टी लिवायण्यात. 13 ते 14 दिवसापूर्वी धुळ्याच्या बसस्टँडला जी पानपुई आहे त्याच्या बाजूला एक पुदिनावाला रस विकतो. 43 दिवसापासून मालेगावच्या एका तलाठीचा बाप भीक मागत होता बस स्टँडवर. याच धुळ्यामध्ये जर पोरगा तलाठी असेल आणि बाप भीक मागत असेल, त्यांना 10 10 बी बंगला होतील, काय चेटांना आहेत का त्या? एक बाप सहन होत नाही. ज्या दिवशी आमच्या वंदे मातरम संघटनेने मातोश्री वृद्धाश्रमला त्या बाबांना पाठवलं, तर त्या बाबांना ज्यावेळेस मी भेटलो तर त्या बाबांना विचारलं, म्हटलं बाबा पोरगा पैसे कमवणार आहे तुमचा, जर तो ठरवता तर एक माणूस तुम्हासाठी रोजेला येईल येतात 10,000 15,000 रुपये महिना ना, की फक्त आमना बापवर ध्यान ठेव बा, का तुम्हाला बस स्टँडवर भीक मागावी लागली? त्या म्हाताऱ्याने फक्त एकच उत्तर दिलं की बाबा मी मुलाला शिकवत असताना माझ्या डोक्यात एकच होतं, माझा पोरगा अधिकारी झाला पाहिजे, माझा पोरगा मोठ्या हुद्द्यावर गेला पाहिजे. मी त्याला शिक्षण देता देता कधी काका समजाडत नाही ना, कधी फुई समजाडी नाही, कधी आत्याना घरली घेऊन नाही, मी त्याला कधी आत्याच्या घरी घेऊन गेलो नाही.
मी रविवार शनिवारनी सुट्टी मा कधी भाऊसना घर लिगू नाही, त्याला भाऊबंदकी समजाडी नाही. अरे मी तर भाग्यवान समजतो या नवल बाबांना आणि या पोरांना आणि या तुमच्या 15 दिवसापूर्वी सारंगखेड्याच्या ब्रिजवरती आणि घातली या भय नरका जाणे.
घातली अभय.
नरक डोळ्यासमोर ठेवा की मी माझ्या आईची सेवा करतोय का, मी माझ्या बापाची सेवा करतोय का. आणि जर आपण माता पित्यांची सेवा चांगली करत असू तर देवाला एकच सांगा, हा सर्व भार तुझ्या चरणी टाकतो, तू कैवारी आहे, तू नारायण आहे. हेच तुकोबाराय जीवनातलं सूत्र. संपूर्ण या अभंगातील सार भोग तो ना घडे संचिता वाचोनी. शेवटी उतार वयात आपल्या मनाच्या विरोधात जाऊ नका आणि खेदच जीवनात ठेवू नका. म्हणून या मनी मानू नये खेदू, खेद निर्माण होईल, याच्या त्याच्यावर दोष देऊ नका. आणि करुसावे न लगे भोवताशी आपुल्या संचिता वाचून या. संचिताचा खेद दिसायला लागला की सर्व भार देवाच्या चरणी टाका. हे तुकोबाराय सांग.